पुणे या पुण्यनगरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं ऐतिहासिक अधिवेशन उद्या सकाळी दहा वाजता सुरू होत आहे. ऐतिहासिक एवढ्या करता की पाच हजार तीनशे प्रतिनिधी या अधिवेशनाला येणार आहे. या अधिवेशनामध्ये माननीय रावसाहेब दानवेजी हे राजकीय राज्याच्या एकंदरीत विकासाचं जे राज्य सरकारचं बजेट आहे, राजकीय परिस्थिती आहे, केंद्र सरकारचं मोदींचं सरकार तिसऱ्यांदा आलेलं सरकार याबद्दल आणि तिसऱ्या सरकारमध्ये मोदीजींनी दिलेल्या देशाकरता राज्याकरता अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर सुद्धा चर्चा होणार आहे. सोबत आशिष शेलारजी या महाराष्ट्र सरकारच्या अभिनंदन प्रस्तावावर चर्चा करतील आणि पहिला सत्र जे आहे याचं समापन माननीय नितीन गडकरीजी करणार आहेत. लगेचच दोन वाजता दुसरं सत्र सुरू होईल. दुसऱ्या सत्रामध्ये आमचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी संघटनात्मक कार्याचा संपूर्ण पुढच्या काळातला या राज्यातल्या सत्त्याण्णव हजार बूथपर्यंतचा आमचा पुढचा कार्यक्रम कसा असणार आहे, संघटनेच्या माध्यमातून महायुतीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन करण्याकरता भारतीय जनता पक्षाचा पस्तीस लक्ष कार्यकर्ता कुठली भूमिका घेणार आहे हे या अधिवेशनात घेऊन जाणार आहे. कारण पस्तीस लक्ष कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाकडे कडे काम करतात आहे, संघटनात्मक कार्य करतात आहे, बूथपर्यंत काम करतात आहे. लगेचच माननीय देवेंद्र फडणवीसजी हे एकंदरीत महाराष्ट्र सरकारने चौदा कोटी जनतेकरता केलेल्या मध्यमवर्गीयाच्या, गरीब कल्याणाच्या, महिला भगिनींच्या, शेतकरी शेतमजुराच्या कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता शिंदे फडणवीस अजित पवार सरकारनी या महायुतीच्या सरकारनी ज्या बजेटच्या माध्यमातून सर्वांगीण विकासाच्या योजना दिल्या त्याबद्दलची मांडणी होईल. आणि दोन वाजून पन्नास मिनिटांनी माननीय अमित भाई या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक अधिवेशनाचा समापन करेल. मला विश्वास आहे या अधिवेशनातनं आमचा हा कोर भाजपचा पाच हजार तीनशे पदाधिकाऱ्याचा संच हा गावागावात जाईल, बूथ बूथवर जाईल आणि या अधिवेशनातली ऊर्जा आमच्या महायुतीच्या सरकारच्या कामाचा घरोघरी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.